प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
सध्या आशिया खंडातील नेपाळमध्ये जे काही घडतंय ते अभूतपूर्व आहे. नेपाळमध्ये Balen Shah आणि Sudan Gurung या तरुणांच्या नेतृत्वाखाली न भूतो न भविष्यती असा विराट उठाव झाला. युवकांनी तो उठाव केला आणि या उठावामध्ये त्या देशाच्या प्रधानमंत्र्याला KP Sharma Oli याला पळून जावं लागलं. अनेक मंत्र्यांना घरात घुसून या आंदोलकांनी फटकारलं, फोडलं, मारलं. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, सुमारे 5 प्रधानमंत्र्यांच्या घरावरती त्यांनी हल्ले केले. यातली कॉमन गोष्ट एकच होती, ती म्हणजे हे सगळेच्या सगळे भ्रष्ट राजकारणी होते, धर्मांध राजकारणी होते. धर्माला राजकारणात आणून त्यांनी त्यांची पोळी भाजण्याचं काम सुरू केलं होतं. हाच प्रकार बांगलादेशमध्ये सुद्धा घडला. संपूर्ण आशिया खंड हा अस्थिर झालेला आहे. या आशिया खंडात कधीही काही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्या पार्श्वभूमीवर जे नेपाळमध्ये घडलं, जे बांगलादेशमध्ये घडलं, ते भारतामध्ये होईल का, असा प्रश्न साहजिकच तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. याला कारण या भारतातली भ्रष्ट व्यवस्था. भारतामध्ये धार्मिक उन्माद प्रचंड वाढलेला आहे. धर्माच्या नावावरती जे कालपर्यंत एक भारतीय नागरिक म्हणून गुण्या गोविंदाने राहत होते, एकतेनं राहत होते, नांदत होते, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे असा अभिमानानं जयघोष करून एकमेकाच्या सुखदुःखामध्ये धावून जात होते, तेच भारतीय नागरिक इथल्या नीच राजकारणी प्रवृत्तीमुळे किंवा राजकारण्यांच्या सत्ता लोलूप वृत्तीमुळे विभागले गेले, धर्माधर्मात विभागले गेले. नफरतीची आग भारतीयांच्या मनामध्ये त्यांनी भरण्याचं काम केलं. जो भारतीय नागरिक कालपर्यंत आम्ही सारे भारतीय आहोत या भावनेने एकत्रित नांदत होता, तोच भारतीय नागरिक एकमेकांचा जीव घ्यायला निघालाय धर्माच्या नावावर.
आणि याचा आता कधीही कडेलोट होईल. लोक चिडलेले आहे, लोक वैतागलेले आहे, भ्रष्टाचारानं थैमान घातलेलं आहे, न्याय व्यवस्था डबघाईला आलेली आहे. ह्या पार्श्वभूमीवर भारतामध्ये असं काही घडेल का? हा जो प्रश्न तुमच्या आमच्या मनात आहे तोच प्रश्न पत्रकारांनी वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा नेता आदरणीय सन्माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांना विचारला. त्यावेळेला नेहमीप्रमाणेच अगदी रोखठोकपणे प्रकाशजी आंबेडकरांनी आपलं मत व्यक्त केलं. प्रकाशजी आंबेडकर म्हणाले, होय, भारतामध्ये असं घडू शकतंय. सतर्कतेचा त्यांनी इशारा दिलाय, भारतामध्ये असं घडू शकतंय. त्याला उत्तर देताना बाळासाहेब म्हणतात की जर नेपाळमध्ये आपण पाहिलं तर तिथली भ्रष्ट व्यवस्था प्रचंड वाढलेली होती, भ्रष्टाचारानं सर्व सीमा ओलांडल्या होत्या, न्याय व्यवस्था काम करत नव्हती, पक्षभेद करत होती. आणि तेव्हा आपण पाहिलं नेपाळमध्ये न्यायालयाच्या बिल्डिंगला, इमारतीलाच आग लावून देण्यात आली. जी न्यायालयाची बिल्डिंग आहे, इमारत आहे, तिला पूर्ण बेचिराख करून टाकण्यात आलं. दुर्दैवानं भारतामध्ये देखील भ्रष्टाचार हा वाढलेला आहे, न्याय व्यवस्था डळमळीत झालेली आहे, धार्मिक उन्माद पराकोटीचा शिगेला पोहोचलेला आहे. अशा वेळेला जर भारतानं जनतेच्या हितासाठी जर पावलं उचलली नाही तर मात्र नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये व्हायला वेळ लागणार नाही, हा इशारा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, ज्या सरकारी संस्था आहे म्हणजे ईडी, सीबीआय वगैरे वगैरे याचा गैरवापर टाळला गेला पाहिजे. हे खेळ थांबवा, अन्यथा ते महागात पडू शकतील. अर्थात ही परिस्थिती रोखण्यासाठी भारताचा नेपाळ होणार नाही, भारताचा श्रीलंका होणार नाही, भारताचा बांगलादेश होणार नाही, याची खबरदारी इथल्या सत्ताधाऱ्यांवरच आहे. जनतेचा विश्वास उडू लागलेला आहे.
मग तो EVM मशीनवरला असेल किंवा अन्य सरकारी संस्थांवरला असेल, विश्वास उडलेला आहे, कधीही स्फोट होऊ शकतो. आणि म्हणून ही परिस्थिती टाळणं हे सर्वोपरी सत्ताधाऱ्यांच्या हातात आहे. त्यांनी जनतेच्या हिताचेच कामं केली पाहिजे असं बाळासाहेब आंबेडकर ठणकावून सांगतात. अर्थात मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, बाळासाहेब आंबेडकर जे बोलतात ते होतंय. बाळासाहेब आंबेडकर जो इशारा देतात तो इशारा नंतर सत्यामध्ये उतरतो. त्यामुळे सरकारनं आताही बोध घ्यावा. भारतामध्ये जर नेपाळसारखी परिस्थिती निर्माण झाली, बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण झाली तर सांभाळता सांभाळता नाकी नऊ येईल, प्रचंड अनागोंदी माजेल, प्रचंड यादवी माजेल. म्हणून सरकारनं आत्ताच आपली पावलं उचलली पाहिजे. तरुणाई बेरोजगारीला कंटाळलेली आहे, त्यांना कामं द्या. भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे, तो भ्रष्टाचारांना तुरुंगात डांबा, त्यांना पक्षामध्ये घेऊन त्यांचं शुद्धीकरण करू नका, त्यांना मंत्रिपद देऊन त्यांचं शुद्धीकरण करू नका, तुरुंगात डांबा, त्यांची जागा जिथं आहे तिथं त्यांना पाठवा. धार्मिक उन्माद बंद करा. जो काही आशीर्वादाने धार्मिक उन्माद सुरू आहे तो बंद करा. हा इशारा नेपाळनं दिलेला आहे, तो सत्ताधाऱ्यांनी अंमलात आणावा असं बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी सांगतात. तिकडे सरकारने लक्ष द्यावं एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.